असं आहे ते, त्याला उठवावं लागतं. मी लक्षातच आलं नाही माझं त्याच्याकडे पाहिलं.
हो हो हो.
एकदा माझ्या लहानपणी पाहिला होता. मुंग्याला सारा मुंग्याला साप.
बर. बर. नगर म्हणजे नगरामध्ये
हो, हा.
नगरामध्ये जे कोणी
बुद्धाच्या बायका.
ते का बरं, म्हणजे सहज
ते त्या पोरा पोराचा नवस होता म्हाताऱ्या. त्या पोराच्या पोटात टाकून गेली.
मग
त्याने एक सोबत खाली ते मोठाले हे नाही का?
ऑपरेशन करावं लागलं.
हा.
मग ते ऑपरेशन निघलं नव्हतं का?
नाही, मला नाही होत.
बर.
ऑपरेशन झाले याला नेलं मोठ्या दवाखान्यात.
हा.
चोवीस चोवीस तासात देवाला जत्रेला
असं.
पुन्हा टाचन टाचन वाणी चांदी सोनं.
बर.
देवाला.
हा. म्हणजे
हा.
म्हणजे मधुभाऊच्या एक लहान बहीण तिथे राहतात का मातापूरला?
भज मन रे तू कृष्ण गोपाल, भज मन रे तू गोपाल, भज मन रे तू कृष्ण गोपाल, भज मन रे तू गोपाल,
जागेवर कोणीच नाही तिथं. मधुभाऊ मम्मीला नाही बऱ्याचदा आले, इथं पण आलेले दोन तीन वेळा. ते आलेले आहेत परत भाऊ नाही आले, ते एकच वेळ आले.
गोपाला नंदलाला.
हो, भाऊ पण आले.
दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम, जय हरी जय हरी, नमस्कार.
आपण ते लग्नाला गेलो ते त्यांच्याच घरी लेकरं.
चला माय बाबा, आपण काल पंधरा अध्याय पाहिला.
भाऊच्या.
पंधरा अध्यायाचे सहा फक्त श्लोक झालेले.
हा,
पंधरा अध्यायामध्ये एकूण वीस श्लोक आहेत. आपल्याला बाकीचे श्लोक बघायचे.
काय लक्षात नाही ना.
काल आपण संसाराचं वर्णन पाहिलं.
पण तेव्हा ते झाला होता.
आणि संसाराचं वर्णन पाहिलं आणि संसार हा कसा आहे, ऊर्ध्वमूळ, वर मूळ आहे, खाली शाखा, खाली शेंडा आहे त्याचा आणि वर मूळ आहे. तर असा हा संसार आपण पाहिला. आणि ह्या संसाराचं जे अस्वस्थमेनम सुविरूढ मूळ, म्हणजे मुळं, संसाराचे मुळं दृढ झालेली आहेत, तर ते मुळं आपल्याला अनासक्त रूपी शस्त्रानं छेदून काढून आपल्याला त्या परमेश्वराचं धाम शोधून काढायचं आहे. आणि मग स त्याचं धाम कसं आहे, श्रीकृष्ण महाराजांनी सांगितले की न तद भासयते सूर्यो न शशांको न पावक यद्गत्वा न निवर्तन्ते तद्धाम परमम. त्या धामाला म्हणजे सूर्याच्या प्रकाशाची गरज नाही, चंद्राच्या शीतलतेची गरज नाही. आणि तिथं एकदा माणूस गेला, जीव गेला, तर त्याला पुन्हा ह्या नवसर संसारामध्ये दुःख भोगायला येण्याची गरज नाही. असं हे श्रीकृष्ण महाराजाचं धाम आहे आणि त्या धामाला आपल्याला जायचं आहे. तर पुन्हा ते काय म्हणले, तिथं तो विषय संपला आहे आणि पुढंच ते विषय त्यानं सुरू केला आहे. ते म्हणले अर्जुना, ह्या जीवलोकामध्ये माझा एक अंश आहे, मम अंशो जीवलोके जीवभूत सनातन. आणि जीवभूत हा सनातन आहे. मनश्रेष्ठ इंद्रियांनी प्रकृती स्थानी करशेती. मग पाच इंद्रिय आणि सहावं मन, सहावं असं त्या सहा इंद्रियाला घेऊन तो मृत्यूसमय हे सहा इंद्रिय तो घेऊन जातो. मनश्रेष्ठ इंद्रियांनी प्रकृती स्थानी करशेती. शरीरम यदोपनती याच्या उत्कमती स्वर गृहीत्वतांसातील वायुर्गंधार निवासात. कसं नेतो, जसा वायू म्हणजे सुवासाला घेऊन जातो त्याप्रमाणे हा जीव पाच ज्ञानेंद्रिय आणि एक मन असे स मनशिष्टा इंद्रियांनी तो घेऊन जातो. श्रोत कोणत्या इंद्रिय, श्रोत्रम चक्षु स्पर्शनंच रसनम घ्राणमेवच अधिष्ठाय मनस्यम विषयानुपसेवते. आणि हा मनुष्य जीव हा मनुष्य देहामध्ये आल्यानंतर सहा इंद्रियानं म्हणजे सुख भोगतो. मनश्रेष्ठ इंद्रियांनी प्रकृती स्थानी करशेती आणि श्रोत्रम चक्षु स्पर्शनच रसनम घ्राणमेवचे अधिष्ठाय मनश्चायम विषय अनुपसेवते, विषय भोगत होतो. आणि ज्या उत्क्रांतम स्थितमापी भुंजानन वा गुणानितम विमुडान अनुपश्यंती पश्यती ज्ञानचक्षुषे. आणि हा जो आत्मा आहे ह्या शरीरात राहतो, सुख भोगतो आणि तो सुख भोगताना साधारण माणसं भोगू शकत नाहीत, पण चांगले व कोणते ना ज्ञानचक्षु जे असत असतात ते लोक मात्र याला बघू शकतात. तर येता येतन तो यतंतो योगिनश्चैनम पश्यन्त्यात्मनि स्थितम यतंतो प्रयत्नात्मानो नैनम पश्यन्तीचे, म्हणजे प्रयत्न करून देखील ते पाहू शकत नाही. तर यदा आदित्यगतम तेजो जगत भासयते खिलम ये चंद्रमस्याचग्नो तत्तेजो विधिमामकम गामा विशेष भूतानी धारयामी हमजसा पुष्णामी औषधी सर्वा सोमो भूतवा रसात्मक. श्रीकृष्ण महाराज म्हणले मी ह्या पृथ्वीत शिरून वनस्पती ज्या वनस्पती आहेत त्याचं भरण पोषण करतो आणि पुन्हा ते तर करतोच, परंतु आम वैश्वानर भूतो, मी वैश्वानर नावाचा अग्नी आहे प्रत्येक माणसाच्या पोटामध्ये आणि त्या पच्च्यामेनम चतुर पाच चार प्रकारचं अन्न मी त्याचं पचवितो लोकांचं. आणि प्राणापान समायुक्त च पच्च्यामेनम चतुर्विधम सर्वस्यच अहम हृदय सन्निविष्टो, सर्वाच्या हृदयात मी स्थित आहे आणि माझ्यामुळं मतही स्मृत ज्ञान मोपोहनांचे. मी वेदाचा करताय, वेदेच सर्वेर हा मी वेदाचा करता आहे, वेदाचा अंत कर करणार आहे. आणि वेदांत कृदेत विधेयचम. आणि अर्जुना हे जे माणसं दिसतात तुला, तर ह्या माणसाचे दोन विभाग आहेत. द्वैमो पुरुषलोके क्षरसाक्षर योचे, दोन विभाग आहेत. क्षर म्हणजे शरीर हे क्षर आहे आणि मधात जो आत्मा आहे तो कुटस्थ अक्षर उच्यते, कुटस्थ आहे आणि अक्षर आहे, कधीही क्षर न होणार आहे, कुटस्थ अक्षर उच्यते. आणि त्यापेक्षा एक उत्तम पुरुष आहे तो त्याला परमेश्वर म्हणतात. उत्तम पुरुषोस्तन्ये परमात्मेतु दरत यवलोकत्रमयशे बिभर्ते ईश्वर यस्मात् क्षरमतितोह मग क्षरादपि चोत्तम आतोस्मी लोकवेदेच्या प्रथित पुरुषोत्तम. आणि त्या त्या परमेश्वराला वेदानं पुरुषोत्तम भगवान म्हणून मान्यता दिली आहे. मला श्रीकृष्ण महाराजाला पुरुषोत्तम भगवान म्हणून मान्यता दिली आहे. पुरुषोत्तम सस यो मामेव समूढो जानाती पुरुषोत्तमम ससर्विद भक्तिमाम सर्वभावेन भारत. आणि सर्व प्रकारे मला हे लोक भजतात, सर्व भावेन सर्व भावानं मला भजतात, सर्व भावेन भारत. आणि हे मला असं समजून म्हणजे मला मी कोण आहे, पुरुषोत्तम आहे असं जे जाणून मला भजतात ना, तर ते खरे भजणारे आहेत. आणि हे अर्जुना, हे तुला जे सांगितलेलं शास्त्र आहे इति गुहे तमम शास्त्र, गुहे शास्त्र आहे तमम शास्त्र मी द मुक्तम मायानग. अर्जुना मी तुला सांगितलेलं आहे. आणि येतच बुद्धवा बुद्धिमानशात कृतकृतस्य भारत. आणि मग जो हा शास्त्र जाणून बुद्धिमान होतो, खरंच मायबाबा आपल्याला ह्या शास्त्रामधून गीतेमधून आपल्याला प्रत्येक गोष्ट समजते. आपल्याला परमेश्वराचं चिंतन कसं करायचं हे कळत आहे. ते म्हणले चिंतन कसं करायचं, ते म्हणले सहाव्या अध्यायात म्हणले अर्जुना सुचो देशे प्रतिष्ठापे स्थिरमासन महात्मना. तर चांगल्या जागेवर बस म्हणले, सुच सुचिरभूत जागेवर बस, सुचो देशे प्रतिष्ठापे स्थिर मासन महात्मना, आणि आसन स्थिर कर, आणि नाती निचम नाती उचम, म्हणजे लय उंच बी नसो ते आणि लय खोल बी नसो, नाती निचम नाती उचम चैलाजीन कुसोतरम, आणि ते गवताचं पाहिजे. हां, त्या तत्रे एकाग्र मन करतो येत चित्तेंद्रिय क्रिया, त्या तिथं म्हणजे आपल्या मनातल्या क्रिया हे करून एकाग्र व्हायला पाहिजे. येत चितेंद्रिय क्रिया उपविषयाने ज्या दीर्घमात्मा शुद्ध आहे. समम काय शिरोग्राम धारायण चलम स्थिर संप्रेक्ष नासिक, आणि संप्रेक्ष नासिक म्हणजे असं बसायचं आणि नाकाच्या शेंड्याकडे बघायचं. दिशेचे नाव लोके प्रशांतात्मा विद्वीर ब्रह्मचारी होती शीत मयन संयम मच्चितो युक्त आशीत मत्पर युंजन्यम सदात्मानम योग नियत मानस शांतिम निर्वाण परमाम मत्संस्थामध्ये गच्छती. मग असं जर स्मरण केलं तर त्या माणसाला शांती आणि माझ्या स्वरूपात त्याचं पावन होते. असे अनेक प्रकारे आपल्याला श्रीकृष्ण महाराजांना सांगून दिलंय. स्थितप्रज्ञ म्हणजे काय माणूस असतो, कसा असतो, संन्यास म्हणजे काय, कर्मयोग कसा आहे, संन्यास श्रेष्ठ का कर्मयोग श्रेष्ठ, योगी योगी म्हणजे काय, तपस्वी म्हणजे काय, ज्ञानी म्हणजे काय, असं एका चढ एक शा आपल्याला ज्ञान गीतेमध्ये दिलं आहे श्रीकृष्ण महाराजांना. आणि शेवटी अकराव्या अध्यायात आपल्याला श्री अर्जुनाला विश्वरूप दाखवलं आणि विश्वरूप कसं आहे ते बी सांगितलं. आणि विश्वरूप पाहिला अर्जुनाने विचारलं, देवा मला हे विश्वरूप कशानं पाहायला भेटल, तर ते म्हणले अर्जुना नाहम वेदे न तपस्सा न दाने न चज्जा, वेदानं हे पाहायला भेटत नाही आणि दानानं नाही भेटत. नाहम वेदेन तपस्सा न दाने न चज्जा, दान केल्यानं नाही आणि यज्ञ केल्यानं नाही, नाही वेद पठण केल्यानं बी नाही मिळत. तर मग कशाने मिळत आहे? तर ते म्हणले भक्त्या तो नाही अशक्य अहमेव मिदर्जुन ज्ञातुम द्रष्टुम तत्त्वेन प्रवेष्टुमचे परंतप. ज्ञा म्हणजे फक्त परमेश्वराची भक्तीच केलं तरच हे विश्वरूप पाहायला भेटू शकते, असं श्रीकृष्ण महाराजांना अर्जुनाला सांगितलं. आणि हे जे कलियुग आहे इथं आपल्याला आयुष्य फार कमी आहे, शंभरच वर्षे. त्याच्यातून बी बरेच वर्षे आपल्याला शंभर वर्षाला शंभर वर्षे जगायला भेटत नाही. आणि त्याच्यातले बी पंचवीस वर्षे तर आपले शिकण्यातच जातात, काही शाळा वगैरे. तिथून मग लग्न झाल्यानंतर गृहस्थाश्रम सुरू होतो, पन्नास वर्षे गृहस्थाश्रमात जातात. मग नंतर पन्नास वर्षे झाल्यानंतर मुलामुलीचे लग्न, हे करा ते करा, त्याच्यात बराच दिवस जातो. आणि नंतर नंतर मग वानप्रस्थाश्रम लागतो. आणि वानप्रस्थाश्रम आचरल्यानंतर मग कुठंतरी मग हातपाय आपले ढिले पडतात, कानं कानाला ऐकू येत नाही, डोळ्याला दिसत नाही आणि अशा भानगडी आपल्या होतात. म्हणून आणि आपलं अर्ध आयुष्य हे झोपेत जाते. आणि अर्ध आयुष्यापैकी मग बघा, हे अर्ध आयुष्यापैकी मग हे एवढ्या कौमारम यौवनम जरा अशा अशा अवस्था आपल्या होत राहतात. त्यामुळं हे हे जे कलियुगामध्ये एवढं यज्ञ करणं, वेद पठण करणं हे काही सोपं नाही. त्यामुळे श्रीकृष्ण महाराजांना आपल्याला याच्यात काय दिली सवलत, फक्त तुम्हाला हरिनामानंच परमेश्वर होतो आता. तर से म्हणजे पण कसं करावं लागतं चिंतन, तर ते संत ज्ञानेश्वर म्हणले की नित्यने म्हणावी ते प्राणी दुर्लभ पण लक्ष्मी वल्लभ तयाजोडी. जे नित्यानं परमेश्वराचं चिंतन करतात ते प्राणी फार दुर्लभ आहेत. परंतु जर एखादा असेल तर खरा परमेश्वर त्याच्या जवळ आहे. म्हणून ते म्हणतात ते म्हणतात आपल्याला सांगतात की ज्ञानदेव मौन जपमाळ अंतरी धरून श्रीहरी जपे सदा. मौन धर आणि अंतरीची जपमाळ खोल आणि परमेश्वराचं चिंतन कर. आणि मग चिंतन केल्यानं श्रवण पठन योगे चिंतने जीवशुद्धी. श्रवणानं पठणानं चिंतनानं जीवाची शुद्धी होती आणि करुणी परसुखाची प्राप्ती निभ्रांत साधी. ह्या परमेश्वराचं चिंतनानंच मोक्ष ह्या कलियुगात मिळू शकतो. तर त्यामुळं आपण परमेश्वराचं चिंतन सदोदित केलं पाहिजे आणि आपलं भलं करून घेतलं पाहिजे. मायबापो, आज हा स पंधरावा अध्याय सांगितलं आहे मी तुम्हाला, पण उद्या आपण दुसरा एखादा अध्याय पाहू तो. आणि उद्या आठलाच मी आठ वाजताच तुम्हाला भेटू शकतो, कारण उद्या दोन वाजता नाही भेटू शकणार. आणि आता एकच टाईम आपल्याला लाईव्ह येता येणार आहे, कारण आपल्याला यूट्यूबनं आपल्या बंधनं घातले, कारण आपले सबस्क्रायबर कमी आहेत आणि शेअर कमी बरेच कमी आहेत. त्यामुळं आणि हे जे अध्यात्मशास्त्र आहे त्या अध्यात्मशास्त्राला फार कमी लोक असतात बघणारे, ऐकणारे, त्यामुळं आणि सबस्क्राईब करणारे बी कमी असतात, त्यामुळं ते youtube आपल्यावर काही तेवढं लक्ष देत नाही. त्यामुळं आपण एकदाच फक्त रात्री आठ ते साडेआठ ह्या टायमात आपण लाईव्ह येत जाऊ आणि मी तुम्हाला गीता सांगत जाईल. पण मायबापो, गीता ज्ञान हे मोचक ज्ञान आहे. गीता ज्ञानानं आपल्या संसाराचा बंध जो आहे तो सुटतो. त्यामुळं तुम्ही दररोज ऐकत येत जा, ऐकत जा आणि आपलं भलं करून घ्या. आणि सबस्क्राईब जर केलं नसेल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा अशी विनंती करतो. आणि उद्या संध्याकाळी आठ वाजता भेटण्याचं वचन देतो आणि इथंच थांबतो.
कितीला आहे बाया? कितीला आहे? हा?
दंडोत प्रणाम, दंडोत प्रणाम, दंडोत.
पण सरनी
त्याला
सांगितलंय की आज येऊन गेला.
दुकान करायला.
एकच महिना झाला.
एकच महिना झाला.
एकच महिना झाला.
मग करायला.
कंप्लीट एक महिना झाला. आत्ताच डिलिव्हरी
नातू.